श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजची व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे वर्षातील शेवटचा दिवस, म्हणजेच आज आहे 31 डिसेंबर आणि आज आहे मार्गशीर्ष महिना. तर मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा दिवस आपल्याला आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी हा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आपल्याला घरांवरून, मुलांवरून आणि आपल्याला आपल्या स्वतःवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. आपल्या जीवनात जे काही दुःख आहेत, अडचणी आहेत, इडापिडा आहेत, तर ते सर्व दूर होण्यासाठी आणि नवीन वर्षामध्ये आपल्या मनातल्या सर्व ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्तीसाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारच्या ऊर्जेचं वलय असतं. काही सकारात्मक ऊर्जा असतात तर काही नकारात्मक ऊर्जा असतात. सकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या कामांना आपल्याला गती मिळत असते, नकारात्मक ऊर्जा असेल तर आपली कामेही खोळंबत असतात. त्यामुळे आपल्या अवतीभोवती ह्या ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत किंवा नकारात्मक ऊर्जा आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे, तर त्या नष्ट करण्यासाठी आणि आपल्या अवतीभोवती पॉझिटिव्ह एनर्जीचं खूप मोठ्या प्रमाणाचं वलय तयार करण्यासाठी, आपल्या अवतीभोवती असणारे हे जे दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या स्वतःवरून, आपल्या घरावरून आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून, आपल्या मुलांवरून आपल्याला हे एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. आता ही कोणती वस्तू आहे आणि ही कशा पद्धतीने ओवाळायची याच्याबद्दलची आपण थोडीशी माहिती घेऊया. बघा, काय करायचं आहे आपल्याला, याच्यासाठी थोडीशी तुरटी लागणार आहे. तुम्हाला माहिती आहे तुरटी जी असते तर ती माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. तर तुम्हाला थोडीशी तुरटी आणि थोडीशी जे मीठ असतं, खडे मीठ असतं बघा, तर ते घ्यायचं आहे. तुरटी आणि खडे मीठ घेतल्यानंतर ते एकत्र तुम्हाला घ्यायचं आहे. माता लक्ष्मीचे दोन भाऊ आहेत, एक तुरटी आणि एक खडे मीठ, म्हणजे एक दाता आणि एक विधाता. दाता हे मिठाच्या स्वरूपामध्ये असतात आणि विधाता जे असतात तर ते तुरटीच्या स्वरूपामध्ये असतात. तर ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला एकत्र घ्यायच्या आहेत. एकत्र घेतल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला 5 नंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. 5 नंतर तुम्ही कधीही करू शकता. आता जर तुम्हाला संध्याकाळी टाईम नसेल तर तुम्ही सकाळी जरी केला तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला तुमच्या मुलांना खाली बसवायचं आहे. आता 2 मुलं असेल तर तुम्हाला 2 मुलांवरनं 2 मुलींवरनं हा जो उतारा आहे तर तो सेपरेट सेपरेट करायचा आहे. पहिल्या मुलाला जर तुम्हाला आता हा उतारा करायचा असेल तर पहिल्यांदा हातामध्ये मीठ आणि तुरटी घ्यायची आहे. मुलांवरनं 5 वेळेस उतरायचं आणि पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. बेसिंगमध्ये टाकून दिला आणि नळ चालू करून दिला तरीही चालेल. परत दुसऱ्या मुलाला बसवायचा, परत हातामध्ये थोडंसं मीठ, खडे मीठ घ्यायचं आणि थोडीशी तुरटी घ्यायची आणि मुलावरनं मुलीवरनं उतरून ते पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. असं घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं करायचं आहे आणि प्रत्येक वेळेस सेपरेट सेपरेट मीठ आणि प्रत्येक वेळेस सेपरेट सेपरेट थोडीशी तुरटी आपल्याला त्यामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर घरावरनं आपल्याला हा जो उतार आहे तर तो करायचा आहे. घरावरनं कशा पद्धतीने करायचा तर अशाच पद्धतीने हातामध्ये आपल्याला मीठ आणि थोडीशी तुरटी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजापाशी जायचं आहे. मुख्य दरवाजापाशी गेल्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर 3 वेळेस आपल्याला ज्या प्रकारे घड्याळ फिरतं तर त्या प्रकारे आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या फिरवायच्या आहेत. आणि माझ्या घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा, माझ्या मुलांच्या अवतीभोवतीची सर्व नकारात्मक ऊर्जा, माझ्या अवतीभोवतीची सर्व नकारात्मक ऊर्जा, करणी बाधा, वाईट बाधा, वास्तुदोष, नजरदोष, पितृदोष सर्व नष्ट झालेले आहेत आणि माझ्या घराचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये कल्याण झालेलं आहे. अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, तुम्हाला या उपायाचा खूप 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 फायदा होईल. घरातील सर्व दोष, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष नष्ट होतील. आणि त्याचबरोबर बघा, नवीन वर्षामध्ये कॅलेंडरचा एक उपाय सांगितलेला आहे तर तो व्हिडिओसुद्धा आवर्जून बघून घ्या, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दोष हे नवीन वर्षामध्ये नष्ट होतील. तर नक्की ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा खूप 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 फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्ष हे सर्वांना सुखी, समाधानी आणि आयु आरोग्यात जावं हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.